हिंगोली निळा कास्टूम. शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम. कुणाल देवकर धाराशिव निळा कास्टूम तयार राहायचे.
ऐका, सेंटरची जी स्क्रीन आहे तिथं कोणी थांबू नका. स्क्रीन जवळ तो बसलेला पैलवान.
चालू कुस्तीनंतर विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर पवन गोरे लातूर लाल पट्टी.
मागे घे, परत एकदा रिपीट कर. स्लो मोशन. हा, रेडचा होल्ड आहे, कंटिन्यू स्लो मोशन मध्ये. हा, रेड थोडं मागे घे ना, मागे घे थोडं आणि हळू सोड. हा, सोड हळू. हा, सोडा. रेड टू, त्यानंतर रेडची ग्रीप सुटली. Red two blue two, challenge one, challenge परत करा.
बॅरिकेडला उभा राहिलेले प्रेक्षक आपण गॅलरीत बसून घ्या, जागा भरपूर आहे. पोलीस डिपार्टमेंट आपण थोडं सहकार्य करा. तिथं संयोजन कमिटीची विनंती इथं आलेली आहे, सांगणं आलेलं आहे. तुम्ही निवेदक बोला जरा. बॅरिकेडला उभा राहून प्रेक्षक थांबलेले आहे, बराच वेळ झालं. आपण बसून घ्या गॅलरीत जाऊन, जागा आहे, भरपूर जागा आहे गॅलरीत.
चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गोरे सोलापूर लाल कास्टूम, हनवतराव उतनर हिंगोली निळा कास्टूम तयार राहायचे.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गट माती आखाडा क्रमांक दोन वरती पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हावा आणि पिंपरी चिंचवडचा पलवान राज बलवडकर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुकाराम कोळेकर सोलापूर विजयी. विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी, माती आखाडा क्रमांक एक.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप लटके अहिल्यानगर विजय. गोपाल गुले सोलापूर लाल काशोक, हनुमंतराव उतनर हिंगोली निळा काशोक.
कोच प्रॉपर किटमध्ये आपण यायचं आहे.
गोपाल गोपाल गुले हातवर, हनुमंतराव उतनर हा ओके.
हॅलो.
शुभम वगर सोलापूर लाल काशोम, कुणाल देवकर धाराशिव निळा काशोम तयार होते.
मयूर राऊत यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघटनेचे सहर्ष स्वागत.
पैलवान पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. पिंपरी चिंचवडचा पैलवान राज बलवडकर आपण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. एकोणऐंशी किलो वजन गट माता क्रमांक दोन वरती.
धाराशिव कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष विशालजी देवकर उपस्थित झाले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ब्ल्यू एक कोच शेजारी.
चालू कुस्तीनंतर प्रतीक पाटील जळगाव लाल पट्टी आणि जुनेद शेख संभाजीनगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
माजी नगरसेवक अरविंदजी शिंदे या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
कोणाकडे चौकशी करा बरं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा पैलवान अभिजित वाघुले हे पैलवान विजयी.
यश यश मदने.
Ajay Kapde Kolhapur red costume first call. Rohan Randive Solapur blue costume first call.
घेऊन तिथं थांबतो, तुझी जबाबदारी.
भैया ए थांब, याला घेऊन जा सोबत. ते ना गाडीत गाडीत ठेवून घे.
ओ दुहेरी पटकारून गुण मिळवला मात्याकडा नंबर एक वर. सुंदर अशा स्पर्धेचं आयोजन नियोजन केलेला मान्य श्री संग्राम भैया जगताप आमदार साहेब आणि त्यांचा मित्र परिवार.
संपलेल्या कुस्तीमध्ये गोपाल गुले सोलापूर लाल कास्ट्यूम विजयी. शुभम मगर सोलापूर लाल कास्ट्यूम, कुणाल देवकर धाराशिव निळा कास्ट्यूम. चला.
या स्पर्धेसाठी उद्योजक केशवजी सूर्यवंशी साहेब, आदित्यराज शुगर, उद्योजक अप्पा कवडे साहेब, मान्य श्री गणेश इंगळे, मान्य श्री सचिन हळदे साहेब आणि त्यांचा मित्रपरिवार या स्पर्धेसाठी हजर झालेला, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मात्याकडा नंबर दोन वरती अतिशय तुल्यबळ लढत चाललेली.
मेघराज भाऊ एक मिनिट, मेघराज भाऊ ते तुमच्याकडे आले ते बघा बरे, त्यांना इथे थांबव.
चासचे सरपंच युवराजजी कारले साहेब उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे साहेब.
संपलेल्या कुस्तीमध्ये अपराध शेख छत्रपती संभाजीनगर विजय झालेला आहे. पवन गोरे.